सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर, सर्वसाधारण महिला वर्गासाठी राखीव, राजकीय हालचालींना वेग. सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी यंदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद सर्वसाधारण महिला वर्गासाठी करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा एक महत्त्वाचा निर्णय मानला जात आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील सर्व पक्षांच्या महिला नेत्यांमध्ये उमेदवारीसाठी हालचालींना वेग येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सांगली जिल्हा परिषद ही पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रभावशाली संस्था मानली जाते. त्यामुळे अध्यक्षपदाचे आरक्षण कोणासाठी राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता सर्वसाधारण महिला वर्गासाठी आरक्षण निश्चित झाल्याने महिला नेतृत्वाला मोठी संधी मिळाली आहे. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की या निर्णयामुळे महिलांच्या नेतृत्वाला चालना मिळेल आणि महिलांचा सहभाग अधिक वाढेल. जिल्ह्यातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षासाठी ही निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. पक्षांतर्गत गटबाजी, महिला उमेदवारांची निवड, प्रचार धोरण या सगळ्यामध्ये आता वेगळा रंग दिसेल. महिला मतदारांसाठी हा एक सकारात्मक संदेश असल्याचे मत व्यक्त केले आहे. पुढील काही दिवसात संभाव्य महिला उमेदवारांची नावे जाहीर होण्यास सुरुवात होईल आणि राजकीय वातावरण आणखी तापेल.